नमस्कार मित्रांनो, वांगं म्हटलं की शेंडाळी आणि फळ पोखरणारी अळी हे आपल्याला खूप त्रास देते. तुम्ही मागे पाहू शकताय की आपला हा जो प्लॉट आहे हा आता आपल्याला काढून टाकायचा आहे, म्हणजे शेवट आलेला आहे. ऑलरेडी तो संपलेलाच आहे, पण तरीसुद्धा त्याला फळ चालू आहे. आणि जसं की बरेच शेतकरी करतात की कंटिन्युअसली वॉटर सोल्युबल, कंटिन्युअसली कीटकनाशक, कंटिन्युअसली बुरशीनाशक, 4-4 5-5 दिवसाला फवारणी असतात. परंतु यापैकी आपण काही केलेलं नाही आहे आणि तरीसुद्धा अजूनही झाड संपलं आहे, तरीसुद्धा त्याचं उत्पन्न चालू आहे. हे असं कसं आणि हे असं का, ह्या गोष्टी मी तुम्हाला क्लिअर करणार आहे. म्हणजे तुमच्या ज्या समस्या असणार आहेत की फळ पोखरणारी अळी आणि शेंडअळी यांचं नियोजन कसं करता येतं आणि ते कसं करायला पाहिजे, तर याची संपूर्ण माहिती आपण आजच्या एवढ्यामध्ये घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि नोटिफिकेशन बेलला ऑन करा आणि थोडंसं समजून घ्या की किडींचं व्यवस्थापन कसं करायचं असतं आणि त्यांना कंट्रोल कशा पद्धतीनं करायचं असतं. कारण शेतकरी त्याच वेळेस जागा होतो ज्यावेळेस आपला प्लॉट जो आहे हा पूर्ण बसतो. तोपर्यंत शेतकऱ्याचं लक्ष शक्यतो राहत नाही, कारण रोज तोडा करायचा, रोज मार्केटला जायचं, रोज पैसे आणायचे आणि 3-3 4-4 दिवसाला एक चांगला 1,500-2,000 रुपयापर्यंतचा स्प्रे घ्यायचा. परंतु कोणते, कधी आणि कसे आणि कशासाठी हे जर आपल्याला समजलं तर आपण बऱ्यापैकी आपण त्या विळख्यातून निसटून आपण कमी खर्चामध्ये सुद्धा वांगी उत्पादन घेऊ शकतो. त्याचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आणि तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब नक्की करा. तर चला जाणून घेऊयात की नक्की वांग्याची सिस्टम काय आहे किंवा त्याचं सायकल कसं आहे. तर मित्रांनो, सुरुवात असते ही बियाण्यापासून. आता ही जी रोपं आहेत, हे रोपं आपण घरी तयार केलेले आहेत. जास्त दिवसांचे कमी वाढलेले होते, कारण वातावरण त्यावेळी खराब होतं. जानेवारीमध्ये थंडी खूप जास्त पडायची आणि व्यवस्थापन व्यवस्थित झालेलं नव्हतं. परंतु तरीसुद्धा वांग्याची रोपं जी आहेत अतिशय चांगली होती. कोणत्याही स्प्रेशिवाय आपण ही वांगी रोपं ही घरी तयार केलेली होती. तुम्ही जर नर्सरीतून रोप घेत असाल तर तिथं तुमचा पहिला निर्णय चुकतो, कारण नर्सरी एकतर ट्रस्टेड असावी, ती रोपं जी आहे ती कमी दिवसाची असावी आणि त्याच्यावर रूट कॉईल झालेली नसावी. हा एवढं जर तुम्ही पाहिलं तर तुम्ही रोपामध्ये 100% सक्सेस झाला हे आपण असं समजूयात. त्यानंतर बेसल डोस, तुम्ही जर मल्चिंग असं करत असाल तर लक्षात घ्या, तुम्हाला बेसल डोस सुरुवातीलाच करणं खूप गरजेचं आहे. बेसल डोस जर तुमचा प्रॉपर नसेल तर तुम्हाला वांग्याचे झाड जे आहेत व्यवस्थित वाढणार नाही, जमिनीमध्ये न्यूट्रिएंट डिफिशियन्सी जाणवते, परिणामी फलकळी असेल किंवा वांग लागण्याची समस्या असेल ही तुम्हाला कंटिन्युअसली जाणवणार. आता इथं तुम्ही पाहू शकताय की आता आपलं प्लॉट जो आहे हा संपलेला आहे, परंतु अजूनही 100% पिवळेपणा झाडावर नाही आहे. काही ठिकाणी अतिशय चांगला हिरवेपणा आहे, थोड्याफार ठिकाणी आता कुठंतरी शेंडाळी दिसते कारण फवारणी नाही आहे. परंतु एवढे दिवस कंट्रोल कसं केलं? आता इथं जर तुम्ही पाहिलं तर हे झाड आपण खुडून टाकलं होतं, त्याचे परत फुटवे तयार झालेत. आता हे जर तुम्ही पाहिलं, ही पहा, ही जुनी फांदी आहे जी आपण तोडून टाकली होती, पण ती पडली होती आणि नंतर आता ही फांदीची वाढ बंद होऊन परत इकडं हे झाड फुटलंय. इथं जर व्यवस्थित तुम्ही पाहिलं तर आता कळी लागते आणि फळसुद्धा तयार होईल. तर हे कसं आहे आणि याच्यासाठी काय मॅनेजमेंट करणं गरजेचं आहे? तर आता सुरुवात आपली झाली, बेसल डोस झाली.
बेसल डोस करताना एक प्रॉपर बेसल डोस होणं गरजेचं आहे, ज्याच्यामध्ये NPK असेल, मॅग्नेशियम असेल, सल्फर असेल आणि मिक्स मायक्रोन्युट्रिएंट किंवा थोडक्यात NPK, sulphur आणि मिक्स मायक्रोन्युट्रिएंट हे सगळंच देणं गरजेचं आहे. याच्यासोबत तुम्हाला कंपोस्ट वापरणंसुद्धा गरजेचं आहे. कंपोस्ट वापरणं गरजेचं आहे म्हणजे लगेच कोणतीही एखाद्या कंपनीची लगेच ट्रीटमेंटच पूर्ण करायची नाही. कारण आज शेतकऱ्यांचे असे कॉल येत आहेत की अक्षरशः त्यांना काय सांगावं हे कळत नाही. कारण एक कंपनी येते, तुम्हाला 60-70 हजार रुपयाचं मटेरियल देते आणि तुमचं एकही रुपयाचं उत्पन्न निघत नाही. का निघत नाही? तर आपण त्या पिकाला समजूनच घेत नाहीत, आपल्या मातीला समजून घेत नाहीत. तुम्ही 100% रासायनिक करता आणि 100% ऑर्गॅनिक करायचं म्हणून लगेच दुसऱ्या वर्षी एखाद्या कंपनीची जाहिरात पाहून लगेच त्या कंपनीला जवळ घेता आणि ती कंपनी तुमची खोलून मारून निघून जाते. हाच पर्याय म्हणजे हे जे परिणाम आहेत हे सगळ्यांसोबत होतात. आपण समजून घेतलं पाहिजे आपली माती कोणत्या प्रकारची आहे, आपण कोणती पिकं आपल्या जमिनीमध्ये घेतो आणि आपण आपल्या मातीला कशा प्रकारे सांभाळतोय. जर तुम्ही तुमच्या मातीमध्ये कंटिन्युअसली 4-4, 5-5 दिवसाला जर रासायनिक घेत असाल तर तिथं तुम्हाला 100% ऑर्गॅनिक करूच शकत नाही आणि ते होऊ शकत नाही. मी सुद्धा ऑर्गॅनिक करतो, परंतु ऑर्गॅनिक करण्यासाठी काही लिमिटेशन्स येतात. तुम्हाला मातीला वेळ द्यावा लागतो, माती तेवढी कन्वर्ट व्हायला लागतो. आता ह्या मातीमध्ये आपण पहिली सुरुवातीची 3 वर्ष कसलाही रासायनिक वापरलं नाही तेव्हा ती ऑर्गॅनिक 100% देते, हे तुम्हाला समजून घेता आलं पाहिजे. आता जी आपली मूळ समस्या आहे की कीड, आता किडीचं सायकल समजून घ्या. फक्त अमावस्या आली म्हणजे लगेच अंडी पडणार तसं नाही. अमावस्याला अंडी पडणारच आहेत, परंतु तिथं तुम्ही प्रिव्हेंटिव्ह काय घेताय, तुम्ही तिथं क्युरेटिव्ह घेताय. अंडी ज्यावेळेस पडणार आहेत किंवा अमावस्या आहे, अमावस्याच्याच दिवशी रात्री अंडी पडतात असं नाही. अमावस्याच्या दुसऱ्या दिवशी पण अंडी घालता येतात, तिसऱ्या दिवशी पण अंडी घालता येतात किडींच्या. जर तुम्ही तो स्प्रे आदल्या दिवशी घेत असाल, म्हणजे अमावस्याला जर स्प्रे घेतला आणि जर अमावस्याला जर परत रात्री पाऊस झाला तर त्याचा फायदा होत नाही. तिथून तुम्ही कोणते कीटकनाशक वापरता हे समजून घेणं गरजेचं आहे. तुम्ही कॉन्टॅक्ट वापरताय, तुम्ही सिस्टमिक वापरताय, तुम्ही ट्रान्सलॅमिनार वापरताय किंवा कॉन्टॅक्ट प्लस स्टमक एकवर म्हणजे जे पोटावर अटॅक करतात असे कीटकनाशक वापरताय हे समजून घेता आलं पाहिजे. आणि तिथं तुमची खरी जी नाडी आपण म्हणतो ही नाडी तिथं आहे. तर त्याच्यासाठी कीटकनाशक वापरताना नेहमी लक्षात घ्या, जर तुम्हाला प्रिव्हेंटिव्ह स्प्रे करायचा असेल आणि तुम्हाला निश्चिंत राहायचं असेल तर पहिली गोष्ट अंतर जे आहे सफिशियंट निवडा, खूप गर्दी करू नका. खूप गर्दी केली की तुमचा खर्च वाढणार. सुटसुटीत प्लॉट ठेवा एकदम. आता जसं आपण इथं एकदम सुटसुटीत प्लॉट ठेवला, सुटसुटीत प्लॉट असल्यामुळं आणि कितीही शेजारी गवत आहे तरीसुद्धा प्लॉटवर शेंडाळी नाही, फळ पोखरणारी अळी नाही. हे का होतं तर प्लॉट सुटसुटीत असतो आणि पिकावर पेस्टिसाईड जे आहेत हे कमी प्रमाणात आहेत. इथं बिवेरिया, व्हर्टिसिलियम आणि मेटारायझम यांच्यासोबत आपण ताकंडीचा वापर केला. यामुळं काय झालं तर बॅक्टेरियांची संख्या वाढली, बॅक्टेरिया झाडावरच राहिला, झाडावरून कुठेही गेला नाही. का गेला नाही? कारण त्याच्यावर कोणताही रासायनिक स्प्रे जो आहे हा झालाच नाही. आणि रासायनिक न झाल्यामुळं काय झालं की इथं तार आहे ही वर, या तारीवर पक्षी बसतात.
हे पक्षी बसले की त्यांना जर कुठं अळी दिसली तर ते लगेच अळी खाऊन टाकतात. का खाऊन टाकतात? तर आपल्या झाडावर कोणत्याही प्रकारचं विषारी औषध फवारलेलं नाही आणि हे विषारी फवारलेलं नसेल तर पक्षी आरामात येणार आणि सगळ्या किडी ज्या आहेत या उचलून घेऊन जाणार. ही एक सायकल आहे आणि हीच सायकल आपल्याला समजून घ्यायची. जर तुम्ही प्रिव्हेंटिव्हमध्ये जर काम केलं तर तुम्हाला क्युरेटिव्हमध्ये जाण्याची गरज पडणार नाही. आणि आता समजा बरेच शेतकरी प्रिव्हेंटिव्ह सोडून क्युरेटिव्हकडे जातात. आता क्युरेटिव्हमध्ये नियोजन कसं करायचं? तर लक्षात घ्या, तुमच्याकडं जर पर्याय नसेल, म्हणजे खूप प्रमाणात अळी वाढली, शेंडळी वाढली, फळपोखरणारी अळी वाढली, तर नियोजन कसं करणार? तर लक्षात घ्या, आता तुम्हाला एक उदाहरणासाठी हे पहा, आता हा शेंडा आहे. या शेंड्याला जर इथं अळी लागली असेल तर ती अळी इथूनच कुठून तरी गेलेली असणार आहे. मग तुम्ही इथं जर त्याच्यामध्ये कोणतंही कॉन्टॅक्ट बुरशीनाशक जर कॉन्टॅक्ट कीटकनाशक जर वापरलं तर त्याचा फायदा त्या झाडाला होणार नाही आणि त्या किडीवर त्याचा काही परिणाम होणार नाही. म्हणजे तुम्ही फवारताय ते फक्त वर राहतंय, ते आतमध्ये जातच नाही. आतमध्ये जर गेलंच नाही तर त्या अळीला काही त्रास होणारच नाही आहे. म्हणजे काय, तर तुम्ही कीटकनाशक कोणती मारताय, फक्त वरची, आतमध्ये गेलं पाहिजे. आतमध्ये जाण्यासाठी कोणतं बुरशी कीटकनाशक पाहिजे, तर ना कॉन्टॅक्ट पाहिजे ना ट्रान्सलॅमिनार पाहिजे. ट्रान्सलॅमिनार म्हणजे फक्त आतमध्ये शरीरामध्ये राहतं, परंतु जर सिस्टमिक तुम्ही जर वापरलं तर पूर्ण आतमध्ये जाऊन त्याचा कडसरपणा अगदी पानापासून खोडापर्यंत राहतो. आणि मग तिथं तुम्हाला वापरायचं असतात सिस्टेमिक इन्सेक्टिसाइड. सिस्टमिक इन्सेक्टिसाइड कोणते आहेत, किती रुपयाला आहेत, ते तुम्ही क्रोमवर जाऊन पहा, तिथं तुम्हाला गुगलवर सगळी माहिती मिळते. तुमच्याकडे जो मोबाईल आहे या मोबाईलचा चांगल्या पद्धतीने वापर करा, जेणेकरून तुमचा खर्च कमी होऊ शकतो. आणि बाकी आमच्यासारखे लोक जे आहेत हे तुम्हाला वारंवार तर गायडन्स करतातच की कशा पद्धतीनं आपल्याला डोस निवडायचे आहेत, कशा पद्धतीनं ते आपल्याला द्यायचे आहेत आणि त्याचा कशा पद्धतीने वापर करायचा आहे. ह्या गोष्टी तुम्ही समजून घ्या, जे तुम्हाला समजण्यासाठी बिलकुल अवघड नाही आहेत, फक्त तुम्ही त्या अवघड करून घेता. आता सिस्टमिक कीटकनाशक वापरल्यानंतर लक्षात घ्या, एकतर तुमच्याकडे दोन पर्याय असतात. एकतर तुम्ही शेंडे खोडून घ्या आणि नंतर फवारणी करा, किंवा आहे त्या कंडिशनला जर सुरुवातीमध्येच तुम्ही जर यांचा वापर जर केला तर मात्र तुमची शेंडाळी जी आहे ही कंट्रोलमध्ये येते. दुसरी समस्या फळ पोखरणारी अळी. आता फळ पोखरणाऱ्या अळीला काय नियोजन करायचं आहे तर ते सुद्धा समजून घ्या. फळ पोखरणारी अळी जी आहे ही बराच वेळा काय होतं की गवतावरून येत असते, त्यामुळं शेजारी जर तण असेल तर ते तण त्याच्यावर तणनाशक न वापरता ते तण नियंत्रण करून घ्या, म्हणजे खुरपणी करून घ्या, कापून घ्या, प्लॉट सेपरेट ठेवा. आणि जर अळी दिसत असेल तर अशा परिस्थितीमध्ये चांगल्या प्रकारचं कीटकनाशक तिथं सुद्धा तुम्हाला त्याचा वापर करायचा आहे. आणि वापर करताना सुद्धा सिस्टमिकच कीटकनाशक शक्यतो फवारा, जेणेकरून त्या अळीचा सुद्धा नाश होईल. आणि स्वस्तात स्वस्त वापरा, असं नाही की मग सिस्टमिक सांगितलं म्हणून लगेच 2000 रुपयाचा स्प्रे आणून लगेच मारायचा आहे. कोणतं स्वस्त मिळतंय ते पहा. तुम्हाला मी जसं सांगितलं की गुगलवर तुम्हाला सगळी माहिती आहे, कोणत्या प्रकारचं कीटकनाशक आहे, त्याची प्राईस काय आहे, सगळी माहिती असते. त्यामुळं गुगलवर सर्च करत चला की कोणत्या कीटकनाशकामुळे आपल्याला हा फायदा होईल आणि कोणत्या कीटकनाशक कोणत्या प्रकारचं आहे. ह्या गोष्टी जर तुम्ही केल्या तर हे अतिशय सोपं. आणि याच्याही पलीकडं येऊ नये म्हणून काय तुम्ही पर्याय त्याच्यामध्ये करतायत का? आता इथं आपण या प्लॉटमध्ये स्टिकी ट्रॅप लावले होते, फेरमन ट्रॅप लावले होते, म्हणजे चिकट सापळे लावले होते, कामगंध सापळेसुद्धा लावले होते. आणि यामुळं आपल्या प्लॉटवर सुरुवातीच्या कंडिशनलाच आपल्याला तिथं फळ करणारी अळी असेल किंवा पतंग असेल किंवा डांगर ज्यावेळेस आपलं होतं तर त्यावेळेस फळमाशी असेल तर ह्या बसल्या नाहीत का, तर स्टिकी ट्रॅपमुळं इंडिकेशन यायचं की कोणती कीड आपल्या प्लॉटमध्ये येते किंवा कोणते कीटक आपल्या प्लॉटमध्ये येत आहेत. आणि फेरोमोन ट्रॅपमुळं काय व्हायचं की फळमाशी जी आहे ही लगेच अटकायची, म्हणजे फळ डॅमेज करणं किंवा इतर पतंग येणं ही समस्या आपल्याला कधीही जाणवली नाही. आणि त्याच्यासाठी आपल्याला प्रिव्हेंटिव्हमध्ये काम करणं गरजेचं आहे. मित्रांनो समजून घ्या, प्रिव्हेंटिव्ह आणि क्युरेटिव्ह या दोन कन्सेप्ट जर तुम्हाला समजल्या आणि प्रिव्हेंटिव्हमध्ये काय वापरायचं आणि क्युरेटिव्हमध्ये काय वापरायचं हे जर तुमच्या लक्षात आलं तर तुम्हाला कोणत्याही कन्सल्टंटची गरज पडणार नाही आणि जास्त खर्च करण्याची गरजसुद्धा तुम्हाला पडणार नाही. हा व्हिडिओ जर तुम्हाला समजला असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि जर समजलं नसेल तरीसुद्धा कमेंट करून सांगा. याच्यावर तुम्हाला मी एक लाईव्ह व्हिडिओ नक्की घेईल आणि त्या लाईव्ह व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगेल की कशा पद्धतीनं आपल्याला कीटकनाशकांचं सिलेक्शन करायचं आहे आणि कशा पद्धतीनं त्याचा वापर करायचा आहे आणि कोणत्या वातावरणामध्ये त्यांचा स्प्रे घ्यायचा आहे. नक्की मला कळवा, जेणेकरून मी तुम्हाला एक चांगला डिसिजन देऊ शकतो. धन्यवाद.